सांगली शहरात दुचाकी चोरणाऱ्या सराईत चोरट्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणत चोरीतील दोन दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. प्रणव संभाजीराव पवार, वयवर्ष बत्तीस, राहणार लक्ष्मीनगर, माधवनगर, सांगली असे अटक केलेल्याचे नाव आहे. दुचाकी चोरट्यांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केले होते. पथक चोरट्याचा शोध घेत होते. त्यावेळी एक तरुण सांगलीतील लक्ष्मी मंदिरजवळ चोरीतील दुचाकी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून प्रणव याला दुचाकीसह अटक करण्यात आली. त्याच्याकडून चोरीतील एक लाख साठ हजार रुपये किमतीची दोन दुचाकी पोलिसांनी जप्त केली. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, अनिल कोळेकर, सागर लवटे, सतीश माने, संदीप नलावडे, अतुल माने, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, अमीरशाह फकीर, अमर नर्रे, उदयसिंह माळी, महादेव नागणे, विक्रम खोत, केसबा चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली.